नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील टाटा कंपनीच्या दलालाने सोलर प्लॅन सुरू केला, परंतु शेकडो दिनदुबळ्या जमीन मालकांना भूलथापा देत भूमिहीन केले. त्यावेळचे तलाठी गजानन ननई यांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही, कोर्ट सेक्शन प्रमाणात पत्र घेतले नाही. मूळ जमीन मालक हा मालेगाव तालुक्यातील संवतगाव येथील आहे. याचा फायदा घेत आर्थिक लाभापोटी परस्पर मूळ जमीन मालकाविरुद्ध मंगळाने येथील समाधान दगा भाई याला हाताशी धरून संगनमताने त्याला जमीन मालक ठरवले व तीन हेक्टर एकसष्ट आर जमीन टाटा सोलर प्लॅनला जमीन खरेदी विक्री करून दिली. असे अनेक प्रकार तलाठी गजानन ननई राजरोसपणे करत आहे. एकीकडे शासन बळीराजा करिता हजारो स्कीम राबविल्या जातात, तसेच शासन प्रतिनिधी जनतेचे रक्त पित आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना उपोषणकर्ते रमेश शिवराम जाधव यांनी अधिक माहिती दिली.
तर मी रमेश शिवराम जाधव, अ, जातीने भोई आहे. माझी जमीन साकोरा येथे पूर्णवसात पांजण न्यू पांजण गट नंबर एक एकशे तीस या जमिनीचे खोटे कागदपत्र लावून समाधान दगा भोई आणि तसेच पदावर बसलेले अ, तलाठी साहेब ननई गजानन सखाराम यांनी खोटा पंचनामा करून व स मृत्यू नोंद खोट जिवंत असल्यावर सुद्धा मृत्यू नोंद मृत्यू नोंदी लावण्यात आलेल्या आहेत. तरी मला सर्व पदावर बसलेले अधिकारी यांना मी विनंती करतो की मी एक गरीब व्यक्ती असून मला न्याय देण्याचा प्रयत्न अ, मला विनंती करावी ही माझी विनंती आहे तुम्हाला. तरी न गजानन ननई सखाराम आणि तसेच अ, समाधान दगा भोई याच्या यांच्यावर गुन्हे दाखल करून या नोंदी रद्द कराव्यात ही माझी सगळ्यांना विनंती आहे. बस एवढंच बोलून मी संपवतो.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.